असं म्हणतात की या जन्मामध्ये आपण जे काही कर्म केलेले आहेत त्यांची फळं आपल्याला याच जन्मामध्ये भोगावी लागतात. बघा, आपले जे जीवनाचा रस्ता आहे ना, त्या रस्त्यामध्ये आपण कोणतंही झाड लावू, समोर चालून तो रस्ता त्याच रस्त्याला येऊन भिडणार आणि आपण जे लावलेली झाडं आहेत त्याची फळं आपल्याला खायला भेटणार. आता मी हे तुम्हाला का सांगितलं स्टोरी सुरू करायच्या अगोदर, त्याचं कारणही तसंच आहे. आपली जी आजची स्टोरी आहे ही स्टोरी याच बेसवर आहे, कर्मावर. आणि याच्यामध्ये एका व्यक्तीसोबत जे काही झालं ना ते एवढं भयानक झालेलं आहे की तुम्ही विचारही करू शकत नाहीत. आणि ही पूर्ण स्टोरी ऐकली तर तुम्ही म्हणसाल की बाप रे बाप, असं होऊ शकतं. आणि कदाचित या स्टोरीपासून काही शिकायला सुद्धा भेटेल. एक परिवार होता जो की एका शहरामध्ये राहायचा. त्या परिवारामध्ये 4 लोक होते, एक मुलगा, त्याची बायको आणि त्याचे 2 आई-वडील. आता तो जो मुलगा होता तो शिक्षणामध्ये हुशार होता. त्यानं MBBS केलं, डॉक्टरकीची चांगली पदवी आपल्याला घेतली आणि त्याने एक चांगलं हॉस्पिटल टाकलं. आता त्याची आर्थिक परिस्थिती तेवढीही चांगली नव्हती, त्यामुळे त्याला तेवढंही मोठं हॉस्पिटल टाकता आलं नाही. एक छोटंसं हॉस्पिटल असतं ना आपलं, तशा प्रकारचं छोटंसं हॉस्पिटल त्याने टाकलं. पण त्याची जे स्किल होती, त्याचं जे नॉलेज होतं ते एवढं जास्त होतं की जर दुसरे डॉक्टर काही जास्त किमतीमध्ये काम करायचे तर हा त्या किमतीच्या अर्ध्या किमतीतच पेशंटला बरं करायचा आणि सुटका द्यायचा. म्हणजे व्यतिरिक्त खर्च तो करायचाच नाही. त्यामुळे त्या डॉक्टरचं जे काही आहे ना व्हॅल्यू, ती मार्केटमध्ये फार जास्त झालेली होती. आणि त्याच्यावर जळणारे काही लोकं होते जे की त्याचा दवाखाना बंद पडण्याच्या मार्गावर होते, कारण की जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये जास्त कोणी जात नव्हतं. आता साहजिक आहे ना, जर तुमच्यासमोर 2 दुकानं आहेत, एका दुकानावर तोच माल थोडं स्वस्त भेटत असेल आणि तोच माल थोडा इकडच्या दुकानावर महाग भेटत असेल तर तुम्ही कुठं जासाल? एक साहजिक गोष्ट आहे, तुम्ही स्वस्त जिथं भेटेल ना तिथंच जासाल. बचत कुणाला नको आहे, बचत सर्वांना हवी आहे. तसंच या डॉक्टरकीच्या मार्केटमध्ये सुद्धा झालं. याच्यावर खपणारे खूप जास्त लोक होते. पण एक दिवस असा येतो की या डॉक्टरच्या घरच्यांचा ॲक्सिडेंट होतो. याच्या घरचे एका देवाला गेलेले असतात, याची वाईफ, याची माय आणि याचा बाप. तिकडून येता वेळेस यांच्या कारचा ॲक्सिडेंट होतो आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये एकही व्यक्ती जिवंत राहत नाही. राहिला तो हा एक डॉक्टर. आता एकला डॉक्टर राहिल्याच्या नंतर तो त्याच्या घरामध्ये एकदम असा एकला राहायचा, खायचा प्यायचा, डॉक्टरकी करायचा. आणि तो जेवढं नॉलेज त्याचं होतं, जेवढं तो डॉक्टरकीकडे बघायचा पहिले सुरुवातीला परिवार होता त्यावेळेस, आता तो तेवढं बघत नव्हता. त्याला काम करावं असं वाटत नव्हतं, कारण की तो खूप जास्त डिस्टर्ब झाला होता. त्याला असं वाटत होतं की यार नको, आरामशीर मस्त बसून पैसा आला पाहिजे, असा तो काहीतरी मार्ग शोधत होता. त्यावर त्याला त्याच्या मित्रांनी एक सजेशन दिलं की बघ तू काय कर, की एक एजन्सी आहे, ती एजन्सी घे आणि त्या एजन्सीमध्ये तू जेव्हा पैसा गुंतवशील तुझा जमा केलेला, त्या पैशाचा तू घर बसल्या मोबदला घेशील. ती एजन्सी चालत राहणार, तुझा पैसा तुला येत राहणार. त्यांच्या मित्रांनी त्याला सजेशन दिलं. आता याला मार्केटमधलं तेवढं काही माहिती नव्हतं, त्यामुळे याने होमध्ये हो मिसळवलं आणि त्याच्या मित्रांनी जसं म्हणलं तसं याने केलं. पण त्याचे जे मित्र होते त्यांचा फक्त आणि फक्त डोळा याच्या पैशावरच होता. कारण की याचा दवाखाना एवढा जास्त चालू लागला, एवढा जास्त चालू लागला की त्या दवाखान्यामधून यानं कमीत कमी 10 ते 11 लाख रुपये जमा केले होते. आणि तो टाईम होता 1998चा. या टायमाचा तो टाईम होता आणि त्या टायमाला यानं 11 लाख रुपये स्वतःच्या जवळ जमा केलेले होते आणि त्या 11 लाख रुपयावर याच्या स्वतःच्याच मित्रांचा डोळा होता. तर एजन्सीच्या नावाखाली याचे ते 11 लाख रुपये जवळ घेतले आणि त्याचे मित्र पळून गेले. त्याला खूप मोठा झटका बसला. आता त्याची परिस्थिती अशी झाली होती की एका टायमाच्या भाकरीलाही महाग, कारण की जवळ केलेला जो काही पैसा आहे तो सगळं काही त्याला त्याला देऊन टाकला होता. आणि त्याच्याजवळ शेती नव्हती ना कोणता दुसरा व्यवसाय होता. जो डॉक्टरकीचा व्यवसाय होता तो त्याचा परिवार वारल्याच्या नंतर त्याने त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, त्यामुळे तो तेवढा चलत नव्हता. कुठेतरी 2 दिवसातून एखादा पेशंट, 2 पेशंट असे यायचे, कारण की दवाखाना तो नेहमी बंद ठेवायचा. लोकांना कळालं होतं की हा डॉक्टर कामामधून गेला आणि तो तेवढा सिरियससुद्धा घ्यायचा नाही. हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट आला तर त्याला दिलं तर दिलं बरोबर, नाही तर नाही दिलं, राहिलं तर राहिलं, नाही तर नाही राहिलं. असा तो आपल्या कामासोबत काय म्हणतो आपण त्याला, निष्काळजीपणा करत होता. तर अशी त्याची लाईफ चालू होती. मग त्याला कुणीतरी सजेशन दिलं. त्याचा एक दुसरा मित्र डॉक्टर होता, त्याने त्याला सजेशन दिलं की तू काय कर, तिथून त्या शहरामधून ये आणि एका खेड्यामध्ये जा. तिथं गेल्याच्या नंतर तिथं तो छोटासा दवाखाना ओपन कर आणि त्या खेड्यामधले जितके पण लोकं आहेत ते सगळे लोकं तुझ्यापाशी येतील आणि त्यांचं तू चांगलं ट्रीटमेंट कर आणि नंतर तुझी जी लाईफ आहे ती चांगली बेटर बनव. आता याला समजत नव्हतं की शहर सोडून खेड्यामध्ये हॉस्पिटल ओपन करणं थोडंसं <clears throat> वेगळं वाटत होतं. पण त्याचा जो मित्र होता तो चांगला होता, त्याने त्याला सजेशन दिलं होतं. तर तो म्हणला की बाबा मी आता कोण्या खेड्यामध्ये जाऊ? तो म्हणला अरे कुठलंही असं एक खेडं बघ ज्या खेड्यामध्ये हॉस्पिटल नाही, त्याच्या आसपासच्या 2 खेड्यामध्ये सुद्धा हॉस्पिटल नाही, जेणेकरून 2-3 खेड्याचे लोकं तुझ्यापाशी येतील आणि विलाज करायला लावतील. आता तू असं बघ, तुझ्या नातेवाईकामध्ये, कुण्या मित्रांमध्ये एखादं खेडं पाडं. आता माझ्या तर लक्षात नाही आहे, जिथं जिथं खेडे येतं तिथं तिथं हॉस्पिटल आहेत. फक्त मी तुला एक आयडिया दिली, तू त्या आयडियानुसार तू चल. मग याने विचार केला की हां यार, असंही आपल्याला होऊ शकतं. जर एखाद्या अशा भागामध्ये आपण दवाखाना टाकला आणि आपण चांगल्या फॅसिलिटीज जर दिल्या तर तिथले लोक आपल्याकडे येतील, आपलं हॉस्पिटल तिथून चालायला लागेल आणि आपण पुन्हा मेहनत करून तिथं चालायला लागू. तर मग याने एक असं खेडं निवडलं ज्या खेड्याचं नाव मॅपवर सुद्धा नाही. त्यानं असंच उडतं उडतं एखाद्या मित्राला विचारलं की बाबा असं एखादं खेडं आहे की त्याच्या जवळपास 1-2 खेडे आहेत आणि त्या खेड्याच्या मध्ये हॉस्पिटल, मेडिकल असं कोणतीच सुविधा नाही, कारण की तिथं मला लोकांची सेवा करायची आहे. तर एक जणाने याला सजेशन दिलं की बघ असं असं खेडं आहे, त्या खेड्यामध्ये जा, तिथं तू तुझं हॉस्पिटल ओपन कर. आता त्या माणसाने याला सांगितलं, पण त्या माणसाने हे नाही सांगितलं की या खेड्यामध्ये ॲक्च्युली प्रॉब्लेम आहे काय.
आता हा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा एकला असल्यामुळे याला घरदार सोडायला काही त्रास झाला नाही. याच्याजवळ जो काय पसारा बिसारा होता यानं सगळा अर्ध्या किमतीमध्ये विकून टाकला आणि ज्याची ज्याची गरज होती तोच पसारा घेऊन आपल्यासोबत तो त्या खेड्यामध्ये गेला. आता खेडं फार लांब होतं आणि खेडं असं होतं की फार जंगलाच्या आतोआत खेडं होतं, इतकं की खूप मधोमध असं की त्या खेड्यापर्यंत जाण्यासाठी कमीत कमी 1.5 तास पायी पायी चालावं लागायचं. त्यावेळेस त्या खेड्यामध्ये तो जाऊ लागला आणि त्या खेड्यामध्ये जाण्याचा जो रस्ता आहे तो एकदम पाऊलवाट, बेसिक पाऊलवाट माहिती आहे का तुम्हाला, सिंगल पाऊलवाट असते तशी पाऊलवाट. आणि त्या पाऊलवाटेनं सुद्धा ती पाऊलवाट अशी की असं वाटत होतं की कित्येक दिवस झाले त्या पाऊलवाटेवर कोणी चाललेलं नाही आहे. हा जेव्हा त्या गावाच्या वेशीवर पोहोचला त्यावेळेस त्यानं त्या गावाकडे बघितलं तर त्याला विचित्र फील झालं. त्याला असं वाटलं की मी एखाद्या स्मशानात तर नाही ना आलो, कारण की पूर्ण गाव सुनसान दिसत होतं. त्या गावामध्ये कुणीच दिसत नव्हतं. दुपारची वेळ ती 12-12:30 वाजताची, कुणीच दिसत नव्हतं, पूर्ण सुनसान गाव. याला कन्फ्युजन झालं की मी बरोबर तर आलो नाही तर. तो त्याचा मोबाईल काढतो, सॉरी मोबाईल नव्हता त्या टायमाला, तर तो असा आपल्या जवळचं जे काही लेटर वगैरे आहे तो काढत होता आणि त्या गावाचं नाव वगैरे वाचण्याचा प्रयत्न करत होता. पण तिथे एकही बोर्ड नव्हता आणि काहीच नव्हतं, फक्त एक दगड होता आणि त्या दगडावर एक नाव लिहिलेलं होतं आणि ते नाव फार विचित्र होतं, अर्धं लिहिलेलं होतं आणि अर्धं मोडलेलं होतं. त्या दगडावर नाव होतं ठी वा, नंतरचं नाव मोडलेलं होतं, त्याच्यावर नाव नंतर नव्हतं. तर तो वाचतो आणि सरळ मधात जातो गावामध्ये. गावामध्ये गेल्याच्या नंतर पहिल्या गल्लीमध्ये गेल्याच्या नंतर त्याला त्या गावामधली जी घरं आहेत ती फार विचित्र दिसायला लागली. आता त्या टायमाला नॉर्मल नॉर्मल पत्र्याचे तरी घरं होतेच, पण या गावामध्ये पत्तर बघायला सुद्धा नव्हतं. सगळे घरं ताटव्यानं बांधलेले, गवतानं बांधलेले, पण ते बांधलेले इतके बेस्ट होते ना की असं वाटायचं की बंगल्याला फिके पाडतील, इतके भारी भारी घरं होते. आणि त्यांचे जे घरं होते ना ते फार विचित्र होते. म्हणजे असं नाही की आता कसं आपल्या गावामध्ये घराला घर भिडून असतं, तिथं तसं नव्हतं. एक घर इथं 15-20 फूट अंतर सोडलं की दुसरं घर तिथं, म्हणजे घरामध्ये अंतर होतं आणि प्रत्येक घराला ग्राउंड होतं आणि त्या ग्राउंडमध्ये प्रत्येक सुविधा होती. पाण्याचा छोटासा तलाव होता, भांडे घासायचा गोटे होते, धुणं धुण्याचे गोटे होते. अशा प्रकारचं तिथं ते गाव होतं. थोडं दूर गेल्याच्या नंतर त्याला तिथं 3 लेकरं दिसले, छोटे छोटे लेकरं. तो त्या लेकरांपाशी जातो, त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतो, पण ते तिन्ही लेकरं त्याला बोलत नाहीत. ते फक्त एक सारखं याच्याकडे बघतात आणि अचानक असं पळतात की जसं यांनी एखादा विचित्र प्राणी पाहिलाय अशा प्रकारे ते पळतात आणि ओरडत पळतात. ओरडणं पण त्यांचं नॉर्मली नव्हतं, असं जोरात चिरकून ओरडत पळत होते. प्रत्येक घरामध्ये गेले आणि दरवाजे लावून घेतले. आता हा एकदम असा म्हणजे याला काय तिथं काय कळतच नव्हतं ना, एकदम विचित्र गाव, विचित्र घरं, विचित्र लोक, एकही माणूस बाहेर दिसत नाहीये, कुणीच दिसत नाही. हा पुन्हा 4-5 पावलं समोर जातो आणि गावाच्या सेंटरमध्ये येऊन आपली बॅग खाली ठेवतो आणि इकडे तिकडे बघतो आणि हा एक हाक मारतो, कुणी या गावामध्ये आहे का हो?
हॅलो, कुणी आहे का गावामध्ये? 10 ते 15 मिनटं कुणी येत नाही. पण 15 मिनिटाच्या नंतर त्या गावामधल्या प्रत्येक घराचा दरवाजा उघडतो आणि त्या प्रत्येक घरामधून एक माणूस, एक बाई असे जोडी जोडीनं बाहेर येतात आणि ते असे विचित्र प्रकारे याच्याकडे बघत असतात की असं की एक आपण नवीन नवीन जोकर तुम्ही बघितला होता त्यावेळेस तुमचं रिॲक्शन काय होतं, तशा प्रकारचं रिॲक्शन या पूर्ण गाववाल्याचं या डॉक्टरकडे बघून होतं. आता हा विचित्रपणाने त्यांच्याकडे बघत होता की नेमकं हे लोक माझ्याकडे असं का बघतायत. मग हा त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की मी एक डॉक्टर आहे, तुमच्या गावामध्ये आलो आहे तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी. ज्या कोणाला पण आजार आहेत त्यांचे आजार मी बरे करू शकतो. पण त्यांची जी लँग्वेज आहे, त्याची जी भाषा आहे, त्याचे जे शब्द आहेत ते त्यांना समजतच नव्हते. सगळेजण त्याच्याकडे एकदम विचित्र नजरेनं बघायला लागले आणि त्यांच्या तोंडावर एक असं विचित्र हावभाव असं असतं ना की एखादा माणूस मेल्याच्या नंतर कसे हावभाव असतात, तशा प्रकारचे हावभाव त्या माणसांच्या चेहऱ्यावर होते. त्याला थोडं विचित्र वाटायला लागलं. हा आपली बॅग खोलतो, बॅगमधून इंजेक्शन दाखवतो, सगळे गावकरी भितात. सलाईन दाखवतो, सगळे गावकरी भितात. हा एका घरामध्ये जातो, तिथे एक खोकल्याचा आवाज येतो. त्या घरामध्ये एक वृद्ध माणूस होता, तो खोकलतो आणि तो आवाज याला ऐकू येतो. तर हा आपली बॅग उचलतो आणि त्या घरापाशी जातो. त्या घरापाशी जसे गेले तसे ते जे समोरचे माणसं आहेत ती काठ्या उचलतात आणि याला मारायसाठी याच्यावर धावून येतात. तर हा म्हणतो की थांबा थांबा, मी थोडं ओळखीनं बोलतो की बाबा मी एक डॉक्टर आहे, तुमच्या घरामध्ये जो बुजुर्ग आहे त्याला मी नीट करण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा. तो घरामध्ये जातो, त्या बुजुर्गाला बघतो, त्याला एक औषध पाजतो. औषध पाजल्याच्या नंतर त्या घरच्यांना सांगतो की हे औषध, असं खुणवून सांगतो, हे औषध थोडं विचित्र म्हणजे 3 पद्धतीने पाजा त्याला, एका दिवसामध्ये त्याचा खोकला बरा होईल. आता याचं नॉलेज खूप जास्त होतं आणि त्याचा जो खोकला होता तो एकदम नॉर्मल खोकला होता. मग हा बाहेर जातो, बाहेर गेल्याच्या नंतर एका झाडाखाली बसतो. झाडाखाली बसल्याच्या नंतर एक दिवस पूर्ण होतो आणि एक दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्या माणसाचा खोकला परिपूर्ण क्लिअर होतो. आता तो खोकला पूर्ण क्लिअर झाल्याच्या नंतर त्या गावकरी जे आहेत ते पूर्ण खुश झाले. आता त्यांची भाषा एवढी गावंढळ होती की त्यांना म्हणजे नॉर्मली बाटली या शब्दाचा अर्थसुद्धा माहिती नव्हता, इतकी गावंढळ त्यांची भाषा होती. एकदम साधी आणि एकदम जुनाट भाषा होती त्यांची. आता कशी बॉटल या आपले इंग्लिश शब्द आहेत ना, बॉटल परत वॉटर, हे असे शब्द त्यांना अजिबात माहीत नव्हते. जे मॉडर्न शब्द आपण म्हणतो त्याला ते शब्द माहीत नव्हते. त्याची एकदम गावंढळ भाषा. मग त्यांना बोलायला लागले की बाबा तुम्ही कुठून आलात आणि हे डॉक्टर म्हणजे काय असतो. मग त्याने विचार करून सांगितलं की मी एक वैद आहे. वैद म्हणल्याच्या नंतर काही गावकऱ्यांना ते समजलं की बाबा थोडंफार वैद म्हणजे अशा अशा प्रकारचा आहे, म्हणजे आजार वगैरे बरं करणारा माणूस.
तर सगळ्या गावकऱ्यांचं त्याच्यासोबत बोलणं झालं. बोलणं झाल्याच्या नंतर गावकरी आणि त्याची भाषा थोडीशी मॅच मॅच करत करत एकमेकाला समजून घेत घेत घेतलं आणि त्याच्यानंतर गावकऱ्यांनी त्याला एका झोपडीकडे इशारा केला की बाबा तू इथं राहू शकतो. आणि हा डॉक्टर जातो तिथं राहतो. आता तिथं फक्त एक बेसिक होतं सगळे, एक छोटीशी झोपडी होती, तिथं चूल होती, जळतण होतं आणि त्याच्यामध्ये तो राहणारा होता. एक गावकरी संध्याकाळी त्याच्या घरी येतो आणि त्याला म्हणतो की डॉक्टर साहेब, म्हणजे मी माझ्या भाषेमध्ये सांगतोय, त्याने त्याच्या भाषेमध्ये सांगितलं पण मी माझ्या भाषेमध्ये सांगतो की त्याने याला सांगितलं की बघा इथं रात्र जेव्हा दिवस मावळतो त्यावेळेस तुम्ही घराच्या बाहेर अजिबात निघू नका, कारण की आमचं जे गाव आहे हे झपाटलेलं गाव आहे आणि तुम्ही जर या घराच्या बाहेर निघसाल तर तुम्ही सुद्धा झपाटल्या जासाल. डॉक्टर म्हणला की हां ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. याला मस्करी वाटायला लागली होती. सगळे गावकरी झोपले. रात्र झाली. रात्र झाल्याच्या नंतर याच्या कानावर एक आवाज पडला, घुंगरांचा आवाज. बघा एखादी लेडीज रस्त्यानं चालल्याच्या नंतर एकदम सुनसान जागा असली किंवा रात्रीची वेळ असली आणि ती लेडीज घरामध्ये चालली आणि तिच्या पैंजणाला छोटंसं जरी घुंगरू असलं ना तरी त्या घुंगराचा आवाज फार मोठा येतो. तसा याला आवाज यायला लागला घुंगराचा. हा उठतो आणि दरवाजा उघडून बघतो तर तीन स्त्रिया त्या गावामध्ये मधोमध उभ्या होत्या आणि वरून थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू होता, जसा की असा पाऊस चालू आहे आणि या पूर्ण पावसामध्ये बनवतोय. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आता जर मी व्हिडिओ बनवणं बंद केला, जी माझी लिंक आहे ना ती तुटती आणि तुटल्याच्या नंतर ती फील येत नाही जे तुम्हाला मी स्टोरीमध्ये सांगणार आहे. तर त्या तीन स्त्रिया तिथं उभ्या याला दिसल्या. दिसल्याच्या नंतर हा विचित्र प्रकारे त्यांच्याकडे बघत होता आणि विचार करत होता की या तीन स्त्रिया तिथं का आहेत. आता याला एक प्रश्न पडला. आता याचं लग्न झालेलं होतं, याची बायको, याचा परिवार मरून फार दिवस झालेले होते आणि हा जो होता ना हा भुकेजलेला होता आणि याला त्या टायमाला वाटलं की ह्या ज्या तीन स्त्रिया आहेत ह्या त्या प्रकारच्या आहेत. हा दरवाजा बंद करतो आणि त्या स्त्रियाकडे जातो. तिथं गेल्याच्या नंतर त्यांना बोलण्याचा प्रयत्न करतो पण त्या तीन स्त्रिया याला बोलत नाहीत. फार सुंदर दिसायला, सगळ्या नटून थटून तिथं उभ्या राहिलेल्या, अंगावरती घोंगडी घेतलेली, होटावर लाली. आता त्यावेळेस जे लिपस्टिक वगैरे नव्हती, नॅचरल जे काय असतं ना बीन, त्या बीननं ते होटं वगैरे लाल करायचे. फार मदनीय काया त्यांची. हा त्यांच्याकडे बघून एकदम भारावून गेला. याचा विचार एकदम फुलली, यांच्यासोबत आपल्याला हे करायचंय. तो त्यांना बोलला. बोलल्याच्या नंतर त्या तीन स्त्रिया फक्त याच्याकडे बघत होत्या आणि हसत होत्या. त्यांनी याला इतकं मदहोश केलं, इतकं मदहोश केलं की त्या तीन स्त्रिया जंगलाच्या वाटेला चलायला लागल्या. हा त्याच्या मागं निघाला. मागं निघाल्याच्या नंतर हळूहळू या अर्धवट जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये गेल्याच्या नंतर या डॉक्टरला काहीच समजलं नाही. त्याचे डोळे तिथंच बंद झाले आणि ज्यावेळेस याचे डोळे ओपन झाले त्यावेळेस बघतो तर हा एका झाडाखाली पडलेला असतो आणि याचं जे गुप्त अंग असतं ते गायब असतं. याला अंगच नसतं अजिबात आणि त्या जागेवर एकही जखम नसते.
आणि काहीच नसतं. म्हणजे याची अशी पंचायत झाली की याला सुसू करायला पण जागा नव्हती. अशा प्रकारे त्याचं तिथं झालं. आणि तिथं झाल्याच्या नंतर हा उठतो आणि जोरजोरात ओरडायला लागतो. गावामध्ये पळत येतो. पळत आल्याच्या नंतर गावकरी त्याला म्हणतात की आम्ही तुम्हाला म्हणलं ना की बाबा या रात्री तुम्ही असं बाहेर नका जाऊ, तुम्ही का गेलात बाहेर? हा म्हणला की नेमकं काय प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम झालाय, मला काय करता येत नाहीये. त्या गावकऱ्याने सांगितलं की आमच्या गावामध्ये 3 स्त्रिया होत्या आणि त्या 3 स्त्रिया पूर्ण गावामध्ये तशा प्रकारच्या होत्या, म्हणजे त्यांना एका पुरुषाकडून शांतता भेटत नव्हती. ते प्रत्येकाकडे बघायचा, गाव खराब करायच्या. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी एक निर्णय केला की त्या 3 स्त्रियाला असं काही करायचं की त्यांची भूक भागली पाहिजे. त्यामुळे यांनी त्या 3 स्त्रियाच्या मेन पार्टला असं काही केलं इजा की त्यांना खूप त्रास झाला आणि त्या 3 स्त्रियांचा जीव गेला. तेव्हापासून आमच्या गावामध्ये रात्र झाली की त्या 3 स्त्रिया या गावामध्ये येतात आणि जे कोणी पण गावाच्या बाहेर दिसल त्याला जंगलामध्ये घेऊन जातात, त्याच्यासोबत संभोग करतात आणि नंतर त्याचा जो मेन पार्ट आहे तो पूर्णपणे ठाय ठाय फिश करून टाकतात. आणि नंतर काही 8 दिवसाच्या नंतर तो अक्षरशः मरतो. आता असं म्हणल्याच्या नंतर डॉक्टर आरबळला, त्याला कळत नव्हतं काय करावं आणि काय नाही. सगळे गावकरी त्याच्याकडे नुसते बघायला लागले. 8 दिवसापर्यंत तो तडपत राहिला. त्याचं जे हे युरियन आहे ते त्याच्या पोटामध्येच राहिलं. त्याच्यामुळे त्याचं पोट एवढं फुगलं की त्याचं पोट एक दिवस फुटून गेलं. फुटून गेल्याच्या नंतर तो डॉक्टर तिथंच पडून राहिला. त्याचा मृतदेह त्या गावकऱ्यांनी घेतलं आणि त्याच झाडाखाली नेऊन फेकलं ज्या झाडाखाली त्याच्यासोबत असं घडलं होतं. तिथं नेल्याच्या नंतर त्याचा मृतदेह एका रात्रीमध्ये गायब झाला. त्याच्या जाग्यावर फक्त हाडकंच राहिले होते, कारण की त्या जंगलामधल्या जनावरांनी त्याला खाऊन टाकलं होतं. आता मी जे ही कथा सांगितली होती, या कथेमध्ये सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की तुम्ही जसं करसाल तसं तुम्हाला परत भोगावं लागेल. आता मी सांगतो असं का सांगितलं होतं. हा जो डॉक्टर होता, ज्यावेळेस त्यानं डॉक्टरकीची डिग्री प्राप्त केली होती त्यावेळेस त्याने दवाखाना ओपन केला होता. त्यावेळेस 1998ची गोष्ट, या डॉक्टरने 11 लाख रुपये कमावले होते. पण ते 11 लाख रुपये अशा पद्धतीनं कमावले होते की याच्यापाशी जे पण पेशंट यायचा आणि जो पेशंट मरणाच्या वाटेवर लागलेला असायचा त्याला तो दुरुस्त करायचा नाही, पण त्याची किडनी काढून घ्यायचा. आणि किडनी काढून घेतल्याच्या नंतर त्या पेशंटसोबत तो असा काही करायचा की तो सरळ सांगायचा की हा एक नाही तर 2 दिवसामध्ये मरणार. आणि त्याने पेशंटच्या किडन्या विकून विकून 11 लाख रुपये कमावले होते. आणि तेच 11 लाख रुपये याच्या मित्रांनी याच्याकडून ढगून घेतले आणि नंतर हा त्याच पद्धतीने मेला. तर कसं आहे ना, आपण जे करतो ना त्याचे फळं आपल्याला भोगावीच लागतात. तर त्यामुळं कर्म चांगले करा, चांगली नियत ठेवा. बरं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही कर्म चांगले करू शकत नाहीत, चांगली नियत ठेवू शकत नाहीत, मग एक काम करा, तुम्ही फक्त आणि फक्त तुमचा विचार करा. तुम्हाला चांगलं जगायचं आहे, तुमच्यासोबत काही वाईट होऊ नये, तुम्हाला पैसा कमवायचा आहे, अशा पद्धतीचं म्हणजे लाईफ सेट करायची. फक्त हाच विचार ठेवा. तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये अजिबात असा विचार आणू नका की त्याचं वाईट झालंय, फार चांगलं झालंय, त्याचं चांगलं झालंय का चांगलं झालंय, असा अजिबात विचार आणू नका. तुम्ही फक्त एवढाच विचार आणा की माझं चांगलं मी कसं करू, माझं वाईट होण्यापासून मी कसं वाचू आणि मी चांगल्या पद्धतीने कसा जगू. कर्म आपोआप चांगले होतात. तर आजची स्टोरी आपली इथंच संपली आहे आणि पाऊस पण थांबला आहे. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इकडे जर असा पाऊस पडत असेल तर पावसाना आनंद घ्या. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.